मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी शेअर मार्केट संदर्भातली आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच शेअर बाजारात मोठी पडझड पाहायला मिळतेय. सेन्सेक्स तब्बल अकराशे अंकांनी घसरला असून निफ्टीमध्ये सुद्धा मोठी पडझड दिसतीये. गुंतवणूकदारांना यामुळे मोठा फटका बसलाय. ओमायक्रॉन व्हेरियंटच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आणि या व्हेरियंटनं बाधित होणाऱ्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे भांडवली बाजारात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. अशातच आज मार्केटचं कामकाज सुरू होताच लगेचच बाजार कोसळल्याचं समोर आलं. तब्बल अकराशे अंकांची घसरण सेन्सेक्समध्ये झालेली आहे. गुंतवणूकदारांना मोठा फटका बसला आहे. याच संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अर्थतज्ञ शशांक रावले आपल्या सोबत आहेत सध्या. शशांकजी, अकराशे अंकांची सेन्सेक्समध्ये घसरण झाली आहे आणि कारण सांगितलं जात आहे ओमायक्रॉन व्हेरियंटचं. काय नेमकी या मागची एकंदरीतच पार्श्वभूमी?
येस येस नक्कीच ओमायक्रॉन व्हेरियंट हे सर्वात मोठं कारण आहे. जे वाढती संख्या होत चाललेली आहे आणि त्यामुळे जगभरात भीती पसरली, त्यामुळे मार्केट नक्कीच पडत आहे. आणि इव्हन ग्लोबल इन्फ्लेशन भरपूर वाढत चाललेलं आहे, हे देखील एक कारण सांगितलं जात आहे तज्ञांकडनं, एक्सपर्ट्सकडनं सांगितलं जात आहे.
हां
आणि त्याचबरोबर हे असल्यामुळे काय काय होत आहे की आज मार्केट ओव्हरबॉट झालेलं आहे, भरपूर जास्त ओव्हरबॉट झालेलं आहे, म्हणजे भरपूर जास्ती वाढलेलं आहे. तर त्यामुळे जे फॉरेन इन्व्हेस्टर्स आहे, आज जे मेन मार्केट आहे आपलं भारतीय मार्केट जे सत्तर टक्के हे फॉरेन इन्व्हेस्टर्समुळे चालतं.
हां
तर फॉरेन इन्व्हेस्टर्स आपलं ह्या कारणातून त्यांना काहीतरी कारण पाहिजे प्रॉफिट बुक करायला, तर ओमायक्रॉन हे मोठं कारण त्यांनी पकडून मार्केटमध्ये ते मोठ्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपला पैसा जो आहे हा बाहेर बाहेर काढत आहे. आणि हे जे आहे हे जरा जास्ती काळ राहण्याची शक्यता आहे, आणखी मार्केट खाली जाण्याची शक्यता आहे, कारण फॉरेन इन्व्हेस्टर्स मोठ्या प्रमाणात आपल्या प्रॉफिट बुकिंग करण्याचे चान्सेस आहेत, हे माझं मत आहे. तर त्यामुळे गुंतवणूकदारांनी थोडं सावधान राहावं.
बिलकुल.
ट्रेडिंग तुम्ही करू शकता, पण गुंतवणूक करताना थोडंसं सावधान राहावं, सांभाळून तुम्ही गुंतवणूक करावी. आणि जे असे कंपन्या आहेत जे जास्ती इकॉनॉमीवरती डिपेंडेंट आहेत, बँका असो किंवा ऑटोमोबाईल कंपनीज असो, ह्याच्यामध्ये जर सांभाळून गुंतवणूक करावी. बाकी फार्मामध्ये तुम्ही किंवा तुम्ही एफ एम सी जी जे इकॉनॉमी जास्त डिपेंडेंट नाहीत अशा कंपन्या थोडीफार गुंतवणूक केल्या करण्यास काही हरकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं शशांकजी, निफ्टीमध्ये सुद्धा मोठी पडझड झाली आहे आणि सोबतच हा ट्रेंड आणखी किती दिवस राहण्याची शक्यता वाटतेय, त्याबद्दलची एकंदरीतच काय माहिती देता येईल?
येस, आता जसं आपण बघतो काही दिवसात नवीन वर्ष चालू होणार, दोन हजार बावीस चालू होणार आहे. तर माझं वैयक्तिक मत आहे, जसं गेल्या वर्षी आपण पाहिलेलं की भरपूर चांगला मार्केट परफॉर्म केलेलं, आपण रोज रोज मी बघायचो रोज नवीन हाय मारतोय निफ्टी आणि सेन्सेक्स, तर ह्या वर्षी तेवढं होण्याची शक्यता कमी आहे. मार्केट थोडं थंड राहील. ओमायक्रॉन आणि बाकी कोरोना वाढत असल्यामुळे, परत वाढत असल्यामुळे आणि इव्हन फॉरेन इन्व्हेस्टर्स मोठ्या प्रमाणात आपले प्रॉफिट बुकिंगचे संकेत शक्यता असल्यामुळे आपल्याला मार्केट जे आहे पुढच्या वर्षी पण पुढचे काही महिने ॲटलिस्ट तुम्हाला मार्केट जे आहे थोडं डाऊन साईडला तुम्हाला बघायला मिळेल. आणखीन थोडं आपल्याला मार्केट क्रॅश होण्याची शक्यता आहे, माझं वैयक्तिक मत आहे.
शशांकजी, कोणकोणत्या सेक्टर्सना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय वाटतं?
येस, जसं मी म्हटलं की तुमचं पहिलं म्हणजे सर्वात पहिलं तर बँकिंग बँकिंग क्षेत्रावर याचा जास्ती परिणाम पडू शकतो, कारण बँका हे पूर्ण इकॉनॉमीवर डिपेंड असतात, म्हणून मार्केट डाऊन तर बँकिंग तर डाऊन असणारच. आणि जे बाकी इकॉनॉमिक्स रिलेटेड आहे, तुमचं ऑटोमोबाईल सेक्टर आहे, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर आहे, सिमेंट आहे, ह्या सगळ्या सेक्टरवरती जास्ती प्रभाव पडण्याची शक्यता आहे असं माझं मत आहे. तर यामध्ये आपण सांभाळून गुंतवणूक करावी.
बिलकुल शशांकजी, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि या सगळ्याबद्दलची माहिती दिली त्याबद्दल.